राज्यभरामध्ये जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात राबवण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत विभाग आणि राज्यस्तरावरील प्रथम तीन विजेत्या शाळांना पुरस्कारांचं वितरण आचारसंहितेपूर्वी करण्यात आलं. मात्र जिल्हा आणि तालुका स्तरावरील शाळांचं बक्षीस वितरण अद्यापही रखडलंय. त्यामुळे पुरस्काराची रक्कम केव्हा जमा होणार असा प्रश्न मुख्याध्यापक आणि शिक्षक विचारत आहेत.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाअंतर्गत प्रत्येक तालुक्यातून शासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था आणि इतर व्यवस्थापनांच्या शाळा मिळून तीन शाळांची निवड केली गेली आहे. या शाळांना प्रत्येकी तीन लाख रुपयांची बक्षिसं मिळणार आहेत. तर द्वितीय क्रमांकासाठी दोन आणि तृतीय क्रमांक पटकावणाऱ्या शाळांना एक लाख रुपयांचं पारितोषिक मिळणार आहे. राज्यातील काही जिल्ह्यांना आचारसंहितेपूर्वी बक्षिसाची रक्कम उपलब्ध झाल्यानं त्यांनी कार्यक्रम घेऊन विजेत्या शाळांचा गौरवही केला. मात्र अमरावती जिल्ह्यात बक्षिसांचं वितरण झालं नसल्यानं ओरड होते आहे. पुरस्काराची रक्कम केव्हा जमा होणार असा प्रश्न मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी विचारला आहे.